खोपोली नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत सावंत परिवार मैदानात. प्रभाग क्रमांक तेरा भानवजमध्ये वंदना यशवंत सावंत यांची जोरदार चर्चा. खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक तेरा भानवज गावामधील मूळ निवासी समाज बांधिलकी, माणुसकी आणि सामाजिक सलोखा जपणारे परिवार म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे सावंत परिवार. आपल्या व्यापक सामाजिक कार्यामुळे आणि समाजाशी असलेल्या घट्ट नात्यामुळे या परिवाराचा परिसरावर मोठा प्रभाव आहे. आतापर्यंत अनेक स्थानिक निवडणुकीत न निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना सावंत परिवाराचा वरदहस्त लाभल्यामुळे विजय मिळवता आला यात शंका नाही. जनतेची मागणी आता लोकप्रतिनिधी सावंत कुटुंबातूनच. याच पार्श्वभूमीवर आता येऊ घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये या परिवारातला एक उमेदवार असावा अशी प्रभागातील स्थानिक नागरिकांची तीव्र मागणी आहे. या मागणीचा मान ठेवत सावंत परिवाराचे कुलदीपक अक्षय यशवंत सावंत यांनी आपली आई श्रीमती वंदना यशवंत सावंत यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शिवसेनेच्या निष्ठावान समर्थक उमेदवारी निश्चित. सावंत परिवार हा अनेक वर्षांपासून शिवसेनेचा कट्टर समर्थक असून पक्षवाढीसाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. अनेक नगरसेवकांना निवडून देण्यामध्ये या कुटुंबाचा सिंहाचा वाटा राहिला आहे. याच कार्याची दखल घेऊन श्रीमती वंदना यशवंत सावंत या शिवसेनेच्या चिन्हावर प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आजवर त्यांनी केलेल्या कार्याचा आणि त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा आढावा घेता पक्ष त्यांना निश्चितपणाने उमेदवारी देईल असा प्रबळ आशावाद संपूर्ण जनतेला आहे. सामाजिक कार्याचा विस्तार. जनतेचा विश्वास आहे की सामाजिक कार्याचा वसा असलेल्या या सावंत परिवाराला जेव्हा राजकीय पद प्राप्त होईल त्यावेळेस त्यांच्या समाजकार्याचा विस्तार निश्चितपणाने अधिक व्यापक होईल. त्यामुळेच प्रभाग क्रमांक तेरा मधील जनतेने यावेळी ठाम निर्णय घेतला आहे की यावेळेस लोकप्रतिनिधी हा सावंत परिवारातूनच असेल. अक्षय सावंत यांची सांस्कृतिक आणि सामाजिक बांधिलकी. सावंत परिवाराचे कुलदीपक अक्षय सावंत हे केवळ निवडणुकीच्या रणधुमाळीतच नाही तर आपल्या संस्कृती जपण्याच्या आणि सामाजिक कार्यामुळे विशेष परिचित आहेत. गडकिल्ल्यांचा वारसा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींचा इतिहास भावी पिढीच्या मनावर बिंब व्हावा यासाठी त्यांचे विशेष प्रयत्न असतात. दिवाळीत लहान मुलांसाठी किल्ल्यांच्या स्पर्धांचे आयोजन करणे तसेच परिसरातील युवक आणि लहान मुलांना प्रत्यक्ष विविध किल्ल्यांवर घेऊन जाऊन गडकिल्ल्यांचे दर्शन घडवणे हे काम ते गेले अनेक वर्षांपासून सातत्याने करत आले आहेत. धार्मिक उपक्रम. वारकरी संप्रदायाकडे त्यांचा मोठा कल असून कोकण दिंडीतील वारकऱ्यांची सेवा करणे तसेच भानुवस्ते आळंदी पायी दिंडी काढणे असे धार्मिक उपक्रम दरवर्षी राबवले जातात. सण संस्कृती जतन. दिवाळीत नागरिकांना भेटवस्तू वाटप, गोकुळाष्टमीला दहीहंडीचे आयोजन आणि नियमित हरिपाठ करणे असे उपक्रम राबवून ते आपल्या संस्कृतीचा वारसा पुढच्या पिढीला देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. कोरोना काळातील मदत. कोरोना महामारीच्या कठीण काळातही या परिवाराकडून अनेक गरजू आणि परिसरातील लोकांना अन्नधान्याचे वाटप करण्यात आले होते. क्रीडा प्रोत्साहन. तरुणांचे लक्ष मैदानी खेळांकडे लागावे यासाठी कबड्डीचे सामने तसेच क्रिकेटचे सामने देखील या परिवाराकडून आयोजित केले जातात. जनतेचा कौल वंदना सावंत निश्चितपणे विजयी होणार.
एकंदरीत सावंत परिवाराकडून आजवर केल्या गेलेल्या भरघोस सामाजिक कार्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांनी यावेळी श्रीमती वंदना यशवंत सावंत यांना लोकप्रतिनिधी म्हणून पाहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ही इच्छा निश्चितपणाने पूर्ण होईल आणि वंदना सावंत यांना उमेदवारी मिळून त्या निवडून येतील असा ठाम विश्वास स्थानिक नागरिकांना आहे.